गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आजचा प्रवासाचा आहे चौथा दिवस. आम्ही आहोत आज काशीमध्ये. काशी विश्वनाथाचं दर्शन करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. रिक्षा केलेला आहे आणि मंदिराच्या दिशेने जसं आम्ही निघालो आहे तसं आपल्याला दिसतंय की ट्रॅफिक खूप हेवी आहे. पर्यटनाच्या दृष्टीने आणि धार्मिक स्थळ म्हणून काशी विश्वेश्वराचं महत्व हे अनन्यसाधारण आहे.
मित्रांनो, प्राचीन काळापासून या शहराची ओळख काशी ही सर्वश्रुत आहे. अलीकडच्या काळामध्ये म्हणाल तर या शहराला बनारस, Varanasi असं देखील म्हटलं जातं. काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी जाताना आम्ही आमचं वाहन बी एच यू म्हणजेच बनारस हिंदू युनिव्हर्सिटी येथे पे अँड पार्कमध्ये लावली आणि निर्णय घेतला ऑटो रिक्षाने पुढे जाण्याचा.
अरे यार, दो सौ मीटर छोड़ेंगे बोला तो एक किलोमीटर पहले छोड़ रहे, बोल रहे गूगल मैप गलत है.
ज्यादा दूर नहीं, मैं में ज्यादा ही दिखा रहा है आपको रिकॉर्डिंग.
पक्का?
हाँ, आपका टेंशन नहीं है.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आयुष्यातलं एक स्वप्न जे की सगळ्यांचंच असतं ते आज पूर्ण होत आहे. येण्यासाठी भीती पण वाटत होती, पण सक्सेसफुली मंदिरापर्यंत पोहोचले. मंदिर इथून दोनशे दोनशे मीटर वरती ना, म्हणजे दोनशे मीटर वरती सांगितलंय.
दोनशे मीटरवर नाही, जीपीएस एक किलोमीटर दाखवतोय. बोल आता पुढं.
हा, आम्ही रिक्षावाल्यांना तेच विचारलं तर त्यांनी दोनशे मीटर सांगितलं, तर मी बोललो का नाही असू शकत नाही, तर त्यांनी परत परत तोच आकडा सांगितलाय, पण एक किलोमीटर दाखवतोय आम्हाला.
मंदिर परिसरात आल्यानंतर पार्किंगसाठी जागा नसणे, वाहतुकीचा उडालेला बोजवारा आणि स्थानिक पोलीस प्रशासनाची हतबलता ज्या वेळेला आमच्या नजरेसमोर आली त्यावेळेला आम्ही आमचं स्वतःचं वाहन इकडे घेऊन न येण्याचा निर्णय कसा सार्थ होता त्याची प्रचिती आली. असं म्हणतात की काशीच्या बाहेरून फिरणारा सुमारे चौऱ्याऐंशी कोसांचा पंचक्रोशी मार्ग हा प्राचीन काळातील एक पवित्र मार्ग होता.
बनारसच्या या गल्ल्यांमधून फिरताना एक इतिहासाची साक्ष मिळते. खूप प्राचीन असं शहर बनारस, ज्याला ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेला आहे आणि गल्ले अगदी निमुळते आहेत. आम्ही आता निघालेलो आहोत मणिकर्णिका घाटावर.
मणिकर्णिका घाटाची वैशिष्ट्य खूप अशी काही आहेत, जे तिकडे गेल्यानंतरच मी विशद करण्याचा प्रयत्न करतो. मणिकर्णिका घाटावरचे हे जे दृश्य आहेत ना, ते दृश्य लहान मुलांना विचलित करू शकतात. अखंड जळणारी चिता आणि मृत्यूचा उत्सव म्हणजेच manikarnika ghat. मणिकर्णिका घाटाची सर्वात वेगळी ओळख म्हणजे इथे चिता कधीच विझत नाही. दिवस असो किंवा रात्र, पाऊस असो किंवा ऊन, इथे अंत्यसंस्कार अखंड सुरू राहतात. इथे मृत्यू भयावह वाटत नाही, तर तो एक शांत स्वीकार बनतो. कारण मान्यता आहे की काशीत मृत्यू आला आणि मणिकर्णिकेवर अंत्यसंस्कार झाले तर तो आत्म्यास मोक्ष प्राप्त होतो. ही आहेत मणिकर्णिका घाटावरची दृश्य. समोर वाहणारी गंगामाई प्रत्येक माणसाला हे सांगत असते की माझ्या प्रवाहामध्ये सगळे सारखेच असतात.
जे इकडे येतात ते बदलतात आणि जे इकडे येत नाहीत आणि मरतात ते माझ्या तीरावर येऊन अमर होतात. हाच संदेश गंगामाई आपल्याला देऊन जाते.
भारतभरातून लोक आपल्या आप्तस्वकीयांना इथे आणतात, कारण हा शेवट नाही, ही मुक्तीची सुरुवात आहे. मणिकर्णिका घाटावर अंत्यसंस्काराची जबाबदारी डोम समाजाकडे आहे. डोम राजा हा या घाटाचा परंपरागत संरक्षक मानला जातो. मान्यतेनुसार डोम राजाच्या परवानगीशिवाय इथे चिता पेटवली जात नाही. ही परंपरा शेकडो वर्षांपासून आजही तशीच चालत आली आहे, बदलत्या काळातही न बदललेली.
वरदायिनी मोक्षदायिनी गंगा इकडे आल्यानंतर प्रत्येकाला मोक्ष देऊन जाते. दिवसाचे चोवीस तास अष्टोप्रहर इथे प्रेते जळत असतात.
एका बाजूला गंगेत स्नान करणारे भाविक, पूजा, मंत्रोच्चार, तर दुसऱ्या बाजूला धगधगणाऱ्या चिता. manikarnika ghat आपल्याला शिकवतो, देह नश्वर आहे, आत्मा अमर आहे.
काशीचे घाट सांगतात, जीवन आणि मृत्यू इथे एकाच प्रवाहात वाहतात. इथे गंगा फक्त नदी नाही, ती आई आहे, ती मोक्षदायिनी आहे.
इथे येणारा प्रत्येक माणूस थोडा थांबतो, थोडा विचार करतो आणि स्वतःकडे पाहायला शिकतो. manikarnika ghat पाहणे हा केवळ प्रवास नाही, तो एक आत्मिक अनुभव आहे. इथे शब्द कमी पडतात आणि मौन बोलू लागतं. हा घाट भीती देत नाही, तो सत्य दाखवतो. जर कधी काशीला येण्याचा योग आला तर manikarnika ghat नक्की पहा. फोटोसाठी नाही, व्हिडिओसाठी नाही, तर स्वतःला समजून घेण्यासाठी इथे अवश्य भेट द्या.
तर सध्या मी उभी आहे मणिकर्णिका घाटावरती. तुम्ही बघू शकता घाटावरचं दृश्य. तर संध्याकाळी मे बी ह्याच ठिकाणी GangaAarti होणार आहे. तर ह्या मणिकर्णी घाटाचं वैशिष्ट्य हे आहे का मणिकर्णी घाटावरती इथल्या ज्या डेड बॉड्या असतात त्यांना म्हणजे अग्निदहन दिला जातं. आता संध्याकाळी आम्ही सहाची आरती आहे, तर आपल्याला कमीत कमी पाच वाजेपर्यंत इथे पोहोचायला लागेल, जेणेकरून इथे गर्दी होणार नाही. तर पाच वाजेपर्यंत तुम्ही आलात तर बऱ्यापैकी तुम्हाला समोरच्या बाजूला बसायला जागा मिळेल. तर आता इथेच खाण्यासाठी वगैरे छोटे छोटे स्टॉल आहेत, ते स्टॉल वगैरे आतमध्ये आहे, ते तुम्ही खाऊ शकता, कारण इथे खाल्लं तर ते बेटर राहील. आतमध्ये स्वच्छता आहे, बाहेरच्या बाजूला खूप घाणीचा प्रकार आहे आणि खूप घाण वाटते. गली पण खूप नॅरो आहे घाटावरती येण्यासाठी. तर शक्यतो ह्या घाटावरती येऊनच तुम्ही लोक ना इथून जर वॉकिंग डिस्टन्सनी सगळा घाट फिरला तर बरं होईल. बोटिंग चार्जेस आहेत पर पर्सन शंभर रुपये आणि जर तुम्ही बारा लोक तेरा लोक असाल तर त्याच्यासाठी दोन हजार रुपये. तर बार्गेनिंग करू शकता. बार्गेनिंग करून असं काही फारसा फरक नाही पडत आहे, पण मे बी दीड हजारापर्यंत तो घेऊ शकतो. तर बार्गेनिंग करून बोटीमध्ये जा. आता आम्ही ही बोट बघितली आहे, तर त्याने आम्हाला तेरा लोकांचे दोन हजार रुपये सांगितले. तर बघू, पहिला आम्ही विचार केला इथं स्वच्छता आहे, स्नॅक्स कॉर्नर आहे, तर आपण इथेच काहीतरी खाऊन, कारण बराच जेवणाचा टाइम झालेला आहे आणि इतर ठिकाणी जाऊन काही मतलब नाही, कारण सकाळपासून आम्ही काय खाल्लं नाही, कारण रस्त्यावरती इतकी घाण आहे की बस काही सांगायला नको. तर ते हे आहे मणिकर्णी घाटाचं दृश्य तुमच्यासाठी.
Kashi केवळ एक शहर नाही, तर एक अनुभूती आहे. इथे प्रत्येक पाऊल इतिहासावर पडतं आणि प्रत्येक श्वास अध्यात्माने भरलेला असतो. घाटांच्या पायऱ्यांवरून खाली उतरताना नजरेसमोर अलगद उलगडत जातं गंगेचं विशाल भिंग दृश्य. जणू काही काळ इथे थांबून स्वतःचं अस्तित्व विसरून या प्रवाहाकडे पाहत बसावं. समोर शांतपणे वाहणारी गंगा, तिच्या पाण्यावर तरंगणाऱ्या लाकडी बोटी हळुवार लाटांवर डोलत काशीच्या निसर्गाशी संवाद साधताना दिसतात. काही बोटीत भक्त शांतपणे बसलेले असतात, तर काहींमध्ये पर्यटक कॅमेरा क्षण साठवत आहेत. गंगेच्या प्रत्येक लाटेत एखादी गोष्ट, एखादा मंत्र दडलेला असतो. घाटांवर सकाळची लगबग सुरू असते. कोणी स्नान करतं, कोणी पूजा अर्पण करतं, तर कोणी फक्त शांतपणे बसून नदीकडे पाहत आत्मशांती शोधत असतो. आणि मग नजरेस पडतं एक विलक्षण दृश्य. दुभंगलेल्या नदीपात्राच्या मधोमध उगवलेली वाळवंटी जमीन आणि त्या वाळूतून हळूहळू चालणारे दोन घोडे. क्षणभर वाटतं हे खरंच आहे की एखाद्या चित्रकाराची कल्पना. गंगेच्या निळसर पाण्याच्या पार्श्वभूमीवर ते घोडे स्वातंत्र्याचं आणि शांततेचं प्रतीक बनून उभे राहतात. त्या क्षणी कळतं, Kashi केवळ पाहण्याचं ठिकाण नाही, तर ते अनुभवण्याचं ठिकाण आहे. इथे वेळ थांबलेली वाटते, मन शांत होतं आणि विचार हळूहळू गंगेप्रमाणे वाहू लागतात.
घाटांवर बसून त्या संपूर्ण दृश्याकडे पाहताना मनात एकच विचार येतो, या क्षणातच सगळं आहे. काशीचा हा प्रवास मनाला स्पर्श करून जातो आणि गंगेच्या प्रवाहासोबत आपल्या आठवणीत कायमचा सामावून जातो. गंगेच्या शांत प्रवाहात हळूवार पुढे सरकणारी बोट आणि समोर उलगडत जाणारा मणिकर्णिका घाटाचं विलक्षण दृश्य, दुरूनच दिसणारी धुराची रेषा काहीतरी सांगू पाहते. जवळ येताच जाणवतं, इथे मृत्यू भयावह नाही, तो अंतिम सत्य आहे. उत्तराखंड राज्यातून गंगोत्री धामाच्या गोमुखापासून उगम पावणारी पतित पावन मा गंगा मैया कलकत्त्याच्या गंगासागराला जाऊन मिळते. या दरम्यानच्या हजारो किलोमीटरच्या प्रवासात शेकडो नद्यांना आपल्या कवेत घेऊन त्या सर्वांचा उद्धार करते. ही आहे गंगा मैया. एकंदरीत सांगायचं तर काशीचा हा प्रवास मनाला स्पर्श करून जातो आणि गंगेच्या प्रवाहासोबत आपल्या आठवणीत कायमचा सामावून जातो. जर तुम्हालाही अशा शांत मनोहारी अनुभवांची ओढ असेल तर एकदा तरी काशीच्या घाटांवर जरूर या, कारण इथे प्रत्येक सूर्योदय एक कथा सांगतो आणि प्रत्येक सूर्यास्त मनाला गूढ शांततेने वेढून टाकतो.
गुड इव्हनिंग गाईज, आता आहोत आम्ही काशीला आणि नदीमध्ये बोटमध्ये बसलोय. आता आम्हाला GangaAarti घ्यायची आहे, म्हणून आम्ही असा अट्टहास केलाय का घाटावरती बसून आपण गंगा आरतीचा मजा घेऊ शकतो ऑलवेज, कधी कुठूनही. बोटीमध्ये पण एक याची आरतीची मजा घेणं हे वेगळा अनुभव असेल, म्हणून आम्ही चार वाजल्यापासून बोटीची वाट बघत होतो, बुक केलेली बोट, पण आता आम्ही फाय थर्टीला बोटमध्ये बसलोय. बोट थोडा राऊंड मारून आणेल आणि मग आम्ही आरतीसाठी बोटींची लाईन असेल, ट्रॅफिक असेल भरपूर असं सांगताय, तर तो आता आमची बोट लाईनीमध्ये लावून ठेवेल, जेणेकरून आमची बोट मागे शिफ्ट होणार नाही आणि जितक्या समोर बोट लावता येईल पार्किंगला तेवढ्या समोर तो लावेल आणि आम्हाला आरतीची मजा घेता येईल. तर बघूया आज बोटीतून गंगा आरतीची मजा काय असते.
गंगेच्या नदीपात्रातून बोटीचा प्रवास म्हणजे एक सुखद अनुभूती. दशाश्वमेध घाट, या घाटाचं नाव दशाश्वमेध यासाठी की याचा अर्थ दहा अश्वयज्ञ. पौराणिक कथेनुसार इथे भगवान ब्रह्माने भगवान शिवाला आमंत्रित करण्यासाठी अथवा त्यांच्या आनंदात दहा अश्वांचा यज्ञ केला गेला, अशी पौराणिक मान्यता आपल्याला इथे आढळते. आजही इथे सूर्यास्तानंतर सुरू होणारी GangaAarti दीपमंत्र आणि भजनांनी भरलेली असते. हा एक अद्भुत आध्यात्मिक नजारा आहे. गंगेच्या याच घाटांवर गंगा दुर्गा, दीपावली किंवा गंगा दशहरा सारख्या उत्सवामध्ये लाखो दीपांची चमक, मंत्रोच्चार आणि लोकांचा उत्साह.
या घाटांवरून बोटीतून प्रवास करताना जे काही आपण पाहतो, ही घाटांची शिल्पकला, मंदिरांचा सन्नाटा, प्राचीन परंपरा, मृत्यू आणि जीवनाचा चक्र हे सारे प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात. गंगा नदी केवळ निसर्ग नाही, ती हिंदू संस्कृतीची जिवंत देवी, श्रद्धेचा केंद्र आणि मोक्षाचा मार्ग आहे. बोटीतून हे दृश्य समोर येताना मनात एकच विचार उमटतो, ही नदी आणि त्याचे घाट केवळ भौगोलिक स्थळं नाहीत, तर आत्म्याचे, इतिहासाचे आणि श्रद्धेचे अनमोल दर्शन आहे. महाराणी अहिल्याबाई होळकर, अठराव्या शतकातील माळवा राज्याच्या राणी, राजकारणापेक्षा धर्म, न्याय आणि लोककल्याणाला सर्वोच्च स्थान देणारी शासिका. काशी विश्वेश्वर मंदिराचा इतिहास पाहिला तर वारंवार विध्वंस, तोडफोड आणि राजकीय संघर्ष यातून हे पवित्र स्थान गेलेले दिसते. औरंगजेबाच्या काळात मंदिर उद्ध्वस्त झाल्यानंतर शिवलिंग गुप्तपणे पूजेत राहिले, परंतु भव्य मंदिराचा अभाव हा कायमच राहिला. याच काळात अहिल्याबाई होळकरांनी Kashi ला भेट दिली. काशी विश्वेश्वराच्या दर्शनाने त्या अंतर्मुख झाल्या. त्यांना जाणवले, ही केवळ एक वास्तू नाही, तर हिंदू धर्माची आत्मा आहे. इसवी सन सतराशे ऐंशीच्या सुमारास अहिल्याबाई होळकरांनी स्वतःच्या खर्चाने आजचे काशी विश्वेश्वर मंदिर पुन्हा उभारले. विशेष म्हणजे हे कार्य कोणत्याही राजकीय गर्जनेशिवाय नम्रतेने आणि भक्तिभावाने केले गेले. मंदिराच्या स्थापत्यात साधेपणा, शुद्धता आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम दिसतो. हे मंदिर सामर्थ्याचं नव्हे, तर श्रद्धेचं प्रतीक बनलं. अहिल्याबाईंचं कार्य फक्त Kashi पुरतं मर्यादित नव्हतं. भारतभर सोमनाथ, द्वारका, गया, रामेश्वर, उज्जैन अशा असंख्य तीर्थक्षेत्रांवर त्यांनी मंदिरे, घाट, धर्मशाळा, पाणवठे उभारले. Kashi च्या घाटांचे पुनरुज्जीवन, भाविकांसाठी सोयी आणि धर्मपरंपरा जपण्याचं कार्य त्यांच्या दूरदृष्टीचं द्योतक होतं. अहिल्याबाई होळकर एक राणी नव्हती, ती धर्मसंस्कृतीची रक्षक होती. ज्या काळात स्त्रीला सत्तेत दुय्यम स्थान दिलं जात होतं, त्या काळात अहिल्याबाईंनी कर्तृत्व, न्याय आणि भक्ती यांचा आदर्श घालून दिला. आज जेव्हा आपण काशी विश्वेश्वर मंदिरात उभे राहतो, तेव्हा केवळ शिवदर्शनच होत नाही, तर अहिल्याबाईच्या निष्काम कर्मयोगाचंही दर्शन होतं. म्हणूनच काशी विश्वेश्वराची नगरी फक्त शिवाची नाही, तर महाराणी अहिल्याबाई होळकरांच्या महान कार्याची साक्ष देणारी पवित्र भूमी आहे.
निज मनु मुकुरु सुधार. बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महारंगी कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कान राजे कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर आवे अस कहि श्रीपति कंठ लगावे, सनकादिक जम कुबेर।
राव बघ राव.
अरे बैठ जाइए भाई, बैठ जाइए,
भूतमप् चन्द्रमा
आप बैठ जाइए, आपके पास आएगा.
सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत. श्री भगवते गंगा देव्यै नमः. धूपं च दीपं दर्शयामि. हस्तप्रक्षालनम्. ॐ मा इदगुं भगवती से क्षमा प्रार्थना करें. आवाहनं न जानामि न श्री श्री गंगा मैया की, आदि शक्ति शीतला माता की, नौकड़े वीर की, नरसिंह भगवान की, बन्नी माई की. नमः पार्वती पतये हर हर महादेव. जय जय श्री राम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
एक ही नारा, एक ही नाम,
जय श्रीराम,
एक ही नारा, एक ही नाम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय गंगे.
राधिका राधिका. इंदिरा मंदिरम. जय जय भगीरथ जय जय त्रिपुर सुंदरी, नर नारी के कुल वंदनी, जय मालिका. जो नर तुमको ध्याता, मन वांछित फल पाता. ओम जय गंगे माता. देवी शरण पड़े जो तेरी, सो नर तर जाता. ओम जय गंगे माता.
मिया तू है सुखदाता, तेरी गोद ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता.